आपण पाहत आहात BJ STAR NEWS. आषाढी एकादशी निमित्त पैठण नगरी अक्षरशः भक्ताच्या गर्दीने दुमदुमून गेली. लाखो भाविक भक्तांनी घेतले नाथांचे दर्शन. आषाढी एकादशी निमित्त पैठण नगरीत सुमारे एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी हजेरी लावून नाथ समी नाथ समाधीवर माथा टेकला. पैठण शहरातील संत एकनाथ समाधी मंदिरात आषाढी एकादशीला भाविक भक्तांची मोठी मांदियाळी आली. पैठण शहरात एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी आज आषाढी एकादशी निमित्त हजेरी लावली. पैठण शहरातील गोदापात्रातही पवित्र स्नान करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. त्यामुळे गोदापात्रा अक्षरशः बहु बहारून गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरवर्षी पंढरपूरला आज आलोट यात्रा भरते. नाथांच्या नगरीतही या आषाढी एकादशीला अनन्यसाधारण म असे महत्त्व आहे. या आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी लाखो भाविक पैठणला हजेरी लावतात. आजही आषाढी एकादशी निमित्ताने पैठणचे सर्व रस्ते गर्दीने फुलून गेले होते. खंडोबा मंदिर चौक ते संभाजी चौक, गागाभट्ट चौक, संतनगर उद्यान रोड वर भाविकांची रेलचेल लक्षवेधी ठरली. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कालवानिया यांच्या कडक निर्देशानुसार पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी शहरात चोख असा बंदोबस्त ठेवला होता. तर Madne police constable Andhare, police constable Sudhir Ohol, police constable M A Khan, police constable Aglave, police constable Lone यांनी भाविकांना मार्गदर्शनासाठी विशेष असे परिश्रम घेऊन यावेळी कर्तव्य बजावले. आपण पाहत आहात BJ STAR NEWS. यासाठी वृत्तनिवेदक आहे विजय शिवगजे. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.